नमस्कार पशुपालक मित्रांनो, तर आज वासरी कशी तयार करायची हे आपण या व्हिडिओतून बघणार आहोत. तर व्हिडिओ शेवटपर्यंत पूर्ण बघा. तर मित्रांनो, वासरी जन्मल्यानंतर साधारणतः एक ते दीड महिना वासरीला कुठल्याही प्रकारचा चारा द्यायचा नाही आणि पाणी पाजायचं नाही. वासरी फक्त जास्तीत जास्त दूध म्हणजे साधारणतः दिवसभरात सहा सहा लिटर दूध पाजायचं आहे दिवसभरात. एका टायमाला तीन लिटर, दुसऱ्या टायमाला संध्याकाळी तीन लिटर, सकाळी तीन तीन लिटर. तर यामध्ये वेटरिना कंपनीचे बोवी ग्रो लिक्विड येतं, ते आपल्याला एक टाईम पाजायचं आहे दुधातून. ते साधारणतः एक लिटरची बॉटल येते, तर ती साडेपाचशे रुपयाला बॉटल पडते, ती आपल्याला भेटून जाईल. त्यानंतर पाच लिटरमध्ये सुद्धा हे अवेलेबल आहे. तर हे एका टायमाला साधारणतः पंचवीस एम एल औषध आपल्याला द्यायचं आहे. वासरी जन्माल्यापासून जन्माल्यानंतर पाच दिवसापासून तर तीन महिन्यांपर्यंत आपल्याला हे लिक्विड पाजायचं आहे. तर हे वजन वाढण्यास मदत करते. त्यानंतर वासरांची रोगप्रतिकारशक्ती जी आहे ती वाढते, मृतूक थांबते. त्यानंतर हाडे आणि स्नायूंचा मजबूत ढाचा तयार होतो त्यांचा. शरीराची जी बांधणी आहे ती खूप छान प्रकारे तयार होते. म्हणजे कुठल्याही प्रकारचा हाडूक हाड आपल्याला शरीरावर दिसत नाही. तसेच भविष्यात खूप छान दूध देणारी गाय ती तयार होते. तर अशा प्रकारचे बरेचसे फायदे या ठिकाणी आपल्याला बघायला मिळतात. तर तीन महिन्यांची हो होईपर्यंत आपल्याला हे लिक्विड पाजायचं आहे. तर अशा प्रकारे तुम्ही वासरी लवकरात लवकर बनवू शकतात. आता ही वासरी साधारणतः चाळीस दिवसांची आहे, तर हिचं वजन साठ किलोच्या आसपास आहे आत्ता. तर अजून तीन महिन्यानंतर ती साधारणतः दीडशे किलोच्या आसपास पोहोचेल. तर अशा प्रकारे तुम्ही वासरीची जे पालनपोषण आहे ते अशा प्रकारे करू शकता. व्हिडिओ आवडली असेल तर लाईक करा आणि जास्तीत जास्त शेतकऱ्यांपर्यंत ही व्हिडिओ शेअर करा. आपल्या चॅनलवर जर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. तर भेटूया अशाच नवनवीन व्हिडिओमधून, तोपर्यंत धन्यवाद.